सांगली, मिरज व कुपवाड शहर महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या पंचवार्षिक निवडणुकीतील शहरातील प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी प्रचाराचा जोर वाढवला आहे. शिवसेना शिंदे गटातील उमेदवार सुजित काटे, माया आनंद लेंगरे आणि सुप्रिया साळुंके हे सध्या संजयनगर परिसरात घरोघरी जाऊन जनतेच्या थेट गाठीभेटी घेत आहेत. प्रचारादरम्यान स्थानिक प्रश्न, मूलभूत सुविधा, पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य व विकास कामांचा मुद्दा अग्रक्रमाने मांडण्यात येत आहे. शिवसेना शिंदे गटाने सत्तेत असताना शहराच्या विकासासाठी ठोस कामे केली असून त्याच विश्वासावर नागरिक पुन्हा कौल देतील, असा विश्वास उमेदवारांकडून व्यक्त करण्यात येत आहे. प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून येत असून नागरिकांकडूनही सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे.
मी माया आनंद लेंगरे, प्रभाग क्रमांक अकरामधून आम्ही तीन तिघंजण नवे निवडणूक लढवत आहोत. आमचे धनुष्यबाण चिन्ह आहे. आम्हाला भरपूर मतं देऊन विजयी करा. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. माझे पती आनंद लेंगरे हे सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्यांनी वेगवेगळी आंदोलने, रस्ते, गटारी किंवा असे वेगवेगळी आंदोलने करून ते त्यांनी खूप काम केलं आहे. तरी आम्हा तिघांना सहकार्य करा, हीच तुम्हाला विनंती.
नमस्कार, मी सुप्रिया नीलकंठ साळुंके. दो गेले दोन तीन दिवस आम्ही प्रचाराला सुरुवात करून आम्हाला सर्व मतदार बंधू भगिनींचा फार प्रतिसाद मिळालेला आहे आणि लाडकी बहीण योजना हे सर्वांना ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य येत आहे.
ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरामध्ये प्रचार अतिशय जोमात सुरू आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. विविध केलेली विकास कामं आम्ही लोकांसमोर घेऊन जात असताना लोकांचा आशीर्वाद आम्हाला मतरूपी या ठिकाणी मिळणार आहे आणि येणाऱ्या पंधरा तारखेला मतरूपी आशीर्वाद मिळाल्यानंतर सोळा तारखेला विजय हा आमचा शिवसेनेचाच होणार आहे. ही धनुष्यबाण या महापालिकेवर फडकणार आहे, हेच या ठिकाणी मी या बोलण्यासाठी मी नमूद करतोय.
येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक अकरामधून शिवसेना शिंदे गटाला घवघवीत यश मिळेल आणि महापालिकेत सत्ता स्थापन होईल, अशी अपेक्षा उमेदवार सुजित काटे यांनी व्यक्त केली आहे.